शहापूर तालुक्यातील जमीनधारकाला मिळाला घसघशीत मोबदला. प्रकल्प अधिकाऱ्यांकडून घरी जाऊन देण्यात आला मोबदल्याचा धनादेश. मुंबई आणि आसपासच्या MMR रिजनला अखंड वीज पुरवठा उपलब्ध करून देणाऱ्या महत्त्वाकांक्षी मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाने आता चांगलाच वेग घेतला आहे.
सबसे पहली बात कि जिस तरह से लोगों का पूरा सहकार्य मिला है इस पूरे मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड प्रोजेक्ट को, ये प्रोजेक्ट किसी कंपनी का नहीं, शासन का नहीं होके अभी ये आम लोगों का ही प्रोजेक्ट बन चुका है। इस बात की खुशी है कि जो हमने प्रयास किया था कि ये प्रकल्प बनना एक निश्चित समय सीमा में जितना ज़रूरी है, उतना ही ज़रूरी उस निश्चित समय सीमा में सभी को इसका कंपनसेशन या मुआवजा जो है वो भी मिल जाए, ये सुनिश्चित करने के लिए हमने भी काफ़ी प्रयास किए। हर लेवल पे, वो प्रांत हो, वो कलेक्टर हो, सेक्रेटरी हो, सभी से बात करके हमने कोशिश किया कि जितने भी हितग्राही किसान हैं सबको समय पे मुआवजा मिल सके। और इस बात की बहुत खुशी है कि जब लोग बताते हैं कि नहीं, आपके प्रकल्प में जो आपने शब्द दिया उसको आपने पाला, इस बात की खुशी है कि आज के डेट में हमने अगर कुछ समय सीमा तय किया है वो सिर्फ प्रकल्प के प्रोग्रेस के लिए ही नहीं है, जबकि ये भुगतान के लिए भी समय सीमा है, जिसकी मेरी पूरी टीम इसके लिए बहुत मेहनत करती है और इसके लिए मैं सभी का धन्यवाद देता हूँ जो भी हमारे टीम में है, और लोगों का भी धन्यवाद देता हूँ। धन्यवाद।
या प्रकल्पांतर्गत संबंधित शेतकरी आणि जमीन मालकांना मोठा मोबदला मिळत असल्याने जमीन मालक स्वतःहून पुढे येत आहेत. याचाच एक भाग म्हणून शहापूर तालुक्यातील सुरेश तुकाराम राऊत या जमीन मालकाला घसघशीत मोबदला प्राप्त झाला आहे. शहापूर तालुक्यातील जंगल परिसरात सुरेश राऊत यांच्या मालकीची जमीन होती. तिचा मोबदला मिळवून देण्यासाठी मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनीही विशेष प्रयत्न केले आणि सुरेश राऊत यांना हा मोबदला मिळवून दिला.
नमस्कार, मी सुरेश तुकाराम राऊत, राहणार वाळकस. सर, काय झालं माहिती आहे का, मी 1/12पासून तर जवळजवळ 4/4/2024पर्यंत जवळजवळ 4 महिने मी प्रस्तावाच्याच पाठीमागे होतो आणि प्रस्ताव मी प्रकल्प अधिकाऱ्यांना सांगायचो का बाबा साहेब, हे माझा प्रस्ताव वाचा, याच्यात जरासंसुद्धा गफलत किंवा चुकीचा असेल तर मला काही देऊ नका, एकही रुपया देऊ नका. अशा पद्धतीत त्यांचा प्रस्ताव बऱ्याच ठिकाणी पडताळण्या झाल्या. माझ्या पंचनामे जाब जबाब सगळ्या प्रकारे जे जे होते ते प्रकारे सगळं झालं आणि फायनल प्रांत अधिकाऱ्याने एक आदेश सोडला का 4/4/2024ला जे मला प्रांत अधिकाऱ्यांनी ऑर्डर दिली आणि त्या ऑर्डरमध्ये प्रांत अधिकाऱ्यांनी सांगितलं का हे घ्या तुम्हाला लेटर, हे लेटर घेऊन तुम्ही ऊर्जामध्ये जावा आणि ऊर्जामध्ये द्या, ते कोणत्याही परिस्थितीत तुमचं हे मंजूर करणार, कारण माझा तसा आदेश आहे. आणि त्या आदेशावर जवळजवळ माझं त्यांनी एक अप्रोल झालं आणि अप्रोलचं मला तिथे मी ज्या ज्या वेळेस प्रकल्प कार्यालयात जायचो त्या त्यावेळेस त्यांनी मला दाखवलं का राऊत सर हे कसं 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 अप्रोल झाले, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला 2 दिवसात DD देईल, 2 दिवसात DD देईल. सर 15 दिवस झाले तरी 2 दिवसांनी DD घेत, कारण त्यांच्या प्रोसेस चालू होती. आणि असं करता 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 2 दिवस करता करता अचानकपणे सुरजित सर, अंकित सर एका पाठोपाठ येऊन जे मला DD देतो असं सांगितलं होतं आणि खरोखर DD घेऊन आले, हे मला एक स्वप्न पडल्यासारखं वाटलं. आणि अंकित सरांनी, सुरजित सरांनी माझ्या हातात जो DD दिला आणि त्यांनी दिलेला जो शब्द होता तो 100% 100% तंतोतंत त्यांनी पाळला.
Bureau report, Maharashtra crime spot news, Shahapur.